भाजपची दोन टर्म सत्ता आहे. याआधी काँग्रेसची सत्ता होती अनेक वर्ष. त्या सत्तेमध्ये आतंकवादीचा हल्ला असेल किंवा अतिरेक्यांचा हल्ला होता, तो वारंवार असं काँग्रेसच्या काळात असल्याचा दिसून येत होता. आता दहा वर्षामध्ये तो प्रमाण कमी झाला आहे. त्या आणि आपण एक मध्यंतरी आपण ज्यावेळेस अ, अ, केंद्रीय मंत्री असाल किंवा केंद्रीय याच्यामध्ये असाल, त्यावेळेस आपण एक वक्तव्य केलं होतं की भाज सॉरी आपण एक वक्तव्य केलं की त्या भगवा आतंकवाद हा वक्तव्य केलं होतं. त्याच त्याच धर्तीवरती आपण आज आजही ठाम आहात का?
माझ्या मी मी होम मिनिस्टर असताना माझ्या रेकॉर्डवर जे आलं ते मी माझ्या पार्टीमध्ये एक्सप्लेन केलं. तो शब्द तशा प्रकारे आला. मी गेल्या दहा वर्षामध्ये कुठे वाचत ऐकलं का भगवा आतंकवाद किंवा हिरवा आतंकवाद? आतंकवाद हा आतंकवादच असतो, त्याच्यामध्ये काही फरक होत नाही. तो निळ्याचा असो किंवा तो भगव्याचा असो किंवा पांढऱ्याचा असो.
साहेब.